दुसरा मुलगा आवडला ना.
आम्ही काढली खाली.
ये घे, ये रे. किती आहे किती आहे?
राईटला लाव.
राईटला ना,
कसली काय तिकीट पार्किंगची? आणि मग खाली आपण काढले ते
याच्यावर नाही लक्ष, याच्यावर नाही.
अरे एवढं आहे.
मग एवढ्या खाली तू थांबणार, चल वर.
चल वर चल,
हो.
चालायचं आहे.
रक्षा खड्डा आहे पुढे, खड्डा आहे. हा, तेच बघितलं
इकडे वरती तो वर टाक. ते पण इथे वर टाक, इथंच लावून समोर लाव, इथं बघ, इथंच लाव, इथं लावून टाक.
हे
कशाला थोडं मागे घ्यायचं ना, सावलीत लाव ना.
तीच दाब.
अरे सावली खाली उभा.
अरे खाली पठार आहे.
नशीब व्यसन घेतलीच ना.
काय आलेलो आहे आम्ही अद्याप. कुठं आलोय काय माहिती. लोणावळा एकविरा आईच्या मंदिरात आलोय. आता बघूया वरती जाऊया, जेवढं दाखवता तेवढं दाखवूया तुम्हाला. इथं वरती जायचं वाटतं. पार्किंग आहे इथं आतमध्ये, इथून एंट्री आहे आपली. तर बघूया वरती वरती जाऊया, जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवूया. आई एकविरा देवी. चला बघूया जेवढं काय असेल तेवढं. आपल्यासोबत आहे दादा आहे, दादाचा मित्र आहे आणि अक्षय आहे. तर झाला असं अचानक प्लॅनिंग, तर बोललो जाऊन येऊ. तर चला बघूया एकविरा आहे. दाखवायला काय जमणार नाही, कारण आतमध्ये कॅमेरा ओपन करायला भेटणार नाही. जातो गड चढायला जातो, थोडंसं चढायला लागतं, बास जास्त नाही.
सुधागड बघू, आजी एवढी चालली असती,
काय म्हणते एकविरा जायचं
तिला एकवीरला आणत होती ते चाललीच नसती एवढी ती.
रोपवे लावायला लागला.
हे जर घाटी जर दररोज धावला ना, हा
मुंबराची याच्यापेक्षा बेकार आहे मुंब्राची.
मुंब्राला पण गेलायस?
मग हिलला तू बोलतो ना ते धावायला,
कुठलं ठिकाण आहे ते नाही गेलायस?
ते अकॅडमी मधनं गेलो.
अजून भरपूर वरती
त्याच्यावर अर्ध्यावर ना आलोय.
आलोय बाहेर. तुम आलोय एकविरा, एकविरा आली काय पण तिचा
बालेजी वाटते बघ लांबून.
आई एकविरा मंदिर कुठे आहे ते नेमकं मंदिर? हा तिथे वरती पण जाऊ शकतो तिकडं, पण आपण अरे वरती लेण्या टाईप आहे, मग वरती बघायला जाऊ शकतो ना?
ते नाही, ते काय राईटला बोलले नंतर जा.
हा जाऊ शकतो ना, जाऊ शकतो तर जबरदस्त आहे.
काय माहिती.
गर्दी कमी आहे का रे? रविवार नाही ना, रविवारची गर्दी असते. तू इथंच एकविरा लेण्या आहेत. हा हा बघायला आता जायला आहे ना, ते गेट बंद आहे. हट, हे फालतू रे, गेट बंद आहे, चुकीचं आहे. आम्हाला इतिहासकारांना बघायसाठी आवड आहे, वरती जायला नाही वाटत. ते वरती पण आहे तेव्हा तिथं परवानगी घ्यायला लागेल, परवानगी परवाना घ्यायला लागेल आणि जायला लागेल वरती. परवाना गेल्याशिवाय नाही जाऊ शकत. तिथं तरी वरती जायला जायला पाहिजे तरी जरा अनुभव आला असता, थंडावा असेल तिथे. तेव्हा तिथं तर एकदम काल्प हे आहे शिल्प, शिल्प एकदम शिल्प. येऊन ते दादाने येऊन मग जाऊया वर पुढे जाऊया. लेणीला जायचं, इथं जायचं आपल्याला, इथं वरती जाऊ शकत नाही, तिथं जाऊ शकत नाही. इथं ना इथं जबरदस्त लेणी वाटते, जबरदस्त. ते पिल्लर बिल्लर आहेत आणि तिकडे मंदिर आहे. हे बघा कार्ला लेणी, पिल्लर काय काय तुटलेत नाही ना, तर काय एवढं हे नाही, नाहीतर बाहेरपर्यंत असते, नाहीतर बाहेरपर्यंत असते गर्दी, नाहीतर बाहेरपर्यंत गर्दी असते. आणि इथून आतमध्ये करायला भेटणार नाही आपल्या शूट, तर बघूया गप्पन गेलं तर. तर मित्रांनो आता दर्शन घेऊन बाहेर आलोय आणि आता बाहेर आपल्याला लेण्या दिसलेत, तर लेण्या बघूया ऐतिहासिक. आणि दादा आहे, तर चला जाऊया. चलो चलो चलो. स्तंभ वाटतोय बघा, हा हा स्तंभ दिसतोय, हा मोरेकालीन स्तंभ आहे. तर ते चार सिंह आहेत, मागं पण एक सिंह असणार आहे बघा, इकडं पण सिंह आहे आणि इकडे सिंह सिंह आहे. आपल्या डॉलरवरती की आपल्या राज्यमुद्रेवरती हे चिन्ह आहे.
हे मौर्य सम्राटाच्या राज्यातून घेतलेलं आहे आपल्या राज्य राज्यमुद्रावरती. हे मंदिर इथून हे आहे. बस अजून काय नाही, एवढंच. अजून काय दाखवा तुम्हाला. जाऊया त्या साईडला, तिथे वरती जायला चान्स आहे. चला लेणी प्रवेश. चला
निशू निशू
तिकीट दे तिकीट. हा बघ मौर्यकालीन समाजातलाच आहे स्तंभ. मागाशी बोललो तुम्हाला आतमध्ये तिकीट काढायची होती ना, मग काय. अरे भेंडी आतमध्ये पण जायला ऑप्शन. किती जुनं असेल ना. अशा ठिकाणी आल्यावर ना भेंडी वेगळंच सुख वाटतं. हे जबरदस्त. वरती कानवा पण आहे. हो इथं कानवा आहे. नाही नाही सोंडे पण होते असं तुटलेत त्या. पर पर्सन पंचवीस रुपये तिकीट आहे. जबरदस्त. असा आनंद परत कधी भेटण्यातला नाही. आतमध्ये जाऊयात. माउंट अबू वाटतो.
नॅशनल पार्कला गेला का तुम्ही?
भेंडी.
नॅशनल पार्क इथं गेला का तुम्ही?
अरे काय हे ला वरती लाकडाचं आहे पूर्ण, हे सर्व दगडीत कोरलेलं आहे. किती समज एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. भेंडी जबरदस्त वाटते ना, एकदम ऐतिहासिक असं वाटतंय ना. इथं की मीटिंग चालू आहे एकदम पुराण पुराणा काळात. काय ना कार्ला लेणी जरा वैशिष्ट्य बघायला ना मला खूपच भारी वाटते, खूपच भारी एकदम. हा काय विषय आहे काय समजत नाही मला, जरा सर्च करायला ना आपल्याला. जबरदस्त
ते काय फोटो जमतच नाही.
फोटो सापना पोरी द्या. <laughs>
सेम तो नॅशनल पार्कला अशीच लेणी आहे.
प्रत्येक याच्यावरती वेगवेगळं आहे, प्रत्येक याच्यावरती वेगवेगळं आहे.
नॅशनल पार्कला पण अशीच लेणी आहे तिकडे आतमध्ये वरती गेला.
नॅशनल पार्कला ना
हां, आम्ही गेलो नॅशनल पार्क.
जायला पाहिजे. पण ह्याचा अर्थ काय? अरे असं वाटतंय काय म्हणताय आपला तिकडे कुठं ते, हा ते लिहिलंस ना
तिकडे ना बुद्धांची लेणी.
एक सर्वोत्तम महत्वाचे आहे. पूर्ण एक कातळ असेल हा. बघ पूर्ण दगड आहे दगड. कसा कोरला असेल रे. इकडे पूर्ण हे आहे, खाली पण कातळ आहे बा. पूर्ण दगड आहे दगड. नाद नाही करायचा नाद. चला आता इथून दुसऱ्या लेणीवर जाऊया. आता इथं आतमध्ये जाऊया. चला पाणी पाणी चौकस या चालतंय. जय माताजी.
जय माताजी, जय माताजी, जय माताजी.
इकडे एवढं खास नाही, तिकडेच आवडलं मला. तिकडे एकदम कोरी गाव होतं, काम होतं. तिथून वरतून बघा कसं दिसतं, एकदम मस्त वेगीत. आई एकवीरा माऊली न माय माझी. मित्रांनो, झालेलं आहे फिरून, आता बघूया दुसरं ठिकाण कुठं आहे का फिरायला, तर आपल्याला आपटायला होईल असं वाटतंय. ऐकत तेवढे आपली, तर चला.